लोकेसले काय पडेल शे त्यासना मांगे लागू नको. माणूस म्हणीसन वना जन्मले माणुसकीले सोडू नको, माणुसकीले सोडू नको. कोणी पडेल नाही कोणले फिकर त्यासनी तू करू नको. माय बहीणना इज्जतले कधीच तू छेडू नको. जन्म दिना माय बापने दुष्कर्म तू करू नको. जिवंतपणे आसू मायना डोळा माईन काढू नको. लोकेसले काय पडेल शे त्यासना मांगे लागू नको. माणूस म्हणीसन वना जन्मले माणुसकीले सोडू नको, माणुसकीले सोडू नको. पैसासाठी रंग वेगळा घडी घडी तू बदलू नको. पैसासाठी रंग वेगळा घडी घडी तू बदलू नको. स्वार्थसाठी इमान स्वतःना दोन दमडीमा इकू नको. स्वार्थसाठी इमान स्वतःना दोन दमडीमा इकू नको. माय बापना नावले कलंक तू लावू नको. लोकेसले काय पडेल शे त्यासना मांगे लागू नको. माणूस म्हणीसन वना जन्मले माणुसकीले सोडू नको. लोकेसले काय पडेल शे त्यासना मांगे लागू नको, त्यासना मांगे लागू नको. कोणी नाही कोणा आठे बेकारसले अंगू नको. ज्यासना पोटे जन्म लिधा त्यासले तू वाईट बोलू नको. जन्म उना चांगलाना पोटे खराब काम करू नको. लोकेसले काय पडेल शे त्यासना मांगे लागू नको. माणूस म्हणीसन उना जन्मले माणुसकीले सोडू नको. लोकेसले काय पडेल शे त्यासना मांगे लागू नको, त्यासना मांगे लागू नको, त्यासना मांगे लागू नको. जय खानदेश. लेखक Bhalchandre Ahire, बोपखेलकर, बोपखेलकर, बोपखेलकर.